और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
विद्यार्थी निबंध लेखनातून माझा आवडता सण निबंध पुस्तकात वाचून लिहित असतात. खऱ्या अर्थाने आपल्या अनुभवातून व्यक्त केलेले शब्द कल्पनाशक्तीला वाव देणारे असतात. बैलपोळा सण विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षात अनुभवल्यानं बैलपोळा निबंध विद्यार्थी चांगला लिहितील. बैलपोळा सण ग्रामीण भागात मोठ्या उत्साहाने साजरा करतात. शहरी भागात बैलपोळा सण दुर्मिळ आहे. परंतु सम्राट अशोक शाळेत गेल्या नऊ वर्षांपासून शालेय विद्यार्थी बैलपोळा अनुभवत आहेत. यावर्षीही शिक्षक व विद्यार्थ्यांच्या सहभागातून बैलपोळा सण साजरा करण्यात आला. कल्याणजवळील कोनगावचे शेतकरी बजरंग म्हात्रे यांची बैलजोडी शाळेत आणून शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांच्या मदतीने सहशिक्षक ओमप्रकाश धनविजय, रामदास बोराडे आणि विद्या कांबळे यांनी बैलांना सजवलं. शिक्षकांनी बैलांची पूजा केली. विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी म्हणून विघ्नेश थोरात, स्वरा विरा विरणाक, साई हिर्डीकर, धनश्री मुसे या विद्यार्थ्यांनी पूजा केली. शेतकरी बजरंग म्हात्रे यांचे औक्षण करून परिवाराला साडी कपडे देऊन सन्मान केला. यावेळी मुख्याध्यापक गुलाबराव पाटील म्हणाले, केवळ पुस्तकी वाचून सणाचा आनंद घेता येत नाही. पुस्तकातून निबंध लिहिण्याचं समाधान मिळणार नाही. खऱ्या अर्थाने सण साजरे करून संस्कृती टिकवणं व लेखणीच्या माध्यमातून अनुभव व्यक्त करणं हे महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष पी टी धनविजय, माध्यमिकचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सुजाता नलावडे, शिक्षक, शिक्षक कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.